आपल्यासोबत मानसतज्ञ शैलेश उपाध्याय जोडलेले आहेत. शैलेशजी, हा एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. मानसिक रुग्ण असलेल्या रोहित आर्य यांनी पंधरा ते वीस मुलांना डांबून ठेवलेलं आहे आणि डांबून ठेवलं होतं, आता त्यांची सुटका झालेली आहे. मात्र हा अत्यंत धक्कादायक प्रकार आहे हा.
ॲब्सोल्युटली, म्हणजे धक्कादायक तर आहेच आणि समाजाच्या दृष्टिकोनातून व्यवस्थित पण नाहीये.
हम्म. हो.
पण त्यांनी असं का केलं किंवा काय करायची त्याला गरज पडली, जर जर तुमच्याकडे असं तुम्हाला दिसतंय की तो मानस रुग्ण आहे आणि मनोपचार काय घेत आहे नाहीये त्याचीही डिटेल्स आपल्याला माहिती नाही, पण त्याच्या मागे त्याचं विचारसरणी काय आहे हे आपल्याला जाणून घेणं महत्वाचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
बऱ्याच वेळेस रुग्णांची वेगवेगळी विचारशक्ती असते, ती म्हणजे रॅशनली म्हणजे समाजाच्या दृष्टिकोनातून बरोबर असेल असं नसतंच कधी.
हो.
बऱ्याच वेळेस ते त्यांच्या स्वतःच्याच असे दुनियेत एक भ्रमिष्ट दुनियेत असतात, म्हणून ते त्यांना कळत नाही की ते चुकीचं करतायत की बरोबर करतायत, त्याही याचंही त्यांना बऱ्याच वेळेस भान नसतं.
हम्म.
तर असं काही त्याच्या विचारसरणीमध्ये, त्याच्या ज्याला आम्ही डिल्युजनल सिस्टम म्हणतो, म्हणजे एक विचारसरणी वेगळी होती मनोरुग्णाची, त्या विचारसरणीमध्ये काय आहे असं तर नेमकं आपण त्याच्याशी बोलल्यावर आपल्याला जाणून घेता येईल किंवा त्याची चाचणी व्यवस्थित तपास झाल्यावर आपल्याला ते बघता येईल.
हम्म. हम्म.
पण समाजाच्या दृष्टिकोनातून हे कृत्य आपल्याला चुकीचंच दिसतंय आणि धक्कादायकही दिसतंय.
जी, तोच खरा प्रश्न आहे शैलेशजी. तो मानसिक रुग्ण असून सुद्धा पंधरा ते वीस मुलांना गोळा कसा करू शकतो आणि डांबून कसा ठेवू शकतो? आणि हे असं जर तो करत असेल तर हे समाजासाठी भयंकर आहे.
हम्म काय असतं बघा, बेसिकली मानसिक रुग्ण आणि मानसिक आजार याच्याबद्दल आपल्या समाजात आणि आपल्यातही बरेच मिसकन्सेप्शन असतात.
हम्म. हम्म.
एका ठिकाणी आपल्याला असं दिसतंय की अरे हा मानसिक रुग्ण आहे, मग याला एवढी इंटेलिजन्स आणि अक्कल कुठून आली की यांनी पंधरा वीस मुलं जमा केली, त्यांना ठेवलं, त्यांना दोन चार दिवस जे काही केलं, ही ही कुठून आली?
हम्म.
तर आपला सरळ साधा प्रश्न सगळ्यांनाच पडत असतो.
हो.
पण कसं असतं की मानसिक रुग्ण आणि मानसिक आजार आणि इंटेलिजन्स म्हणजे एखाद्या माणसाची बुद्धिमत्ता आणि त्याची लोकांशी बोलण्याची कुवत,
हम्म.
ओके, बुद्धिमत्ता ही वेगळी असते आणि आजार हा वेगळा असतो.
हम्म. हम्म.
आजारामध्ये लक्षणं असतात, म्हणजे कशी लक्षणं असतात? साधारणतः आपल्याला मनोरुग्ण म्हणजे काय दिसतो समाजामध्ये? रस्त्यावर चालणारा, ज्याचे कपडे फाटके आहेत, ते ज्याचे कपडे घाण झालेले आहेत, ज्याचे केस वाढलेले आहेत, तो रस्त्यावर तर कुठेही खातो, काहीही करतो, ही कल्पना आपल्या सगळ्यांमध्ये मनोरुग्णाची असते.
हम्म. हम्म.
हा मनोरुग्णाचा एक प्रकार झाला. दुसरी, बरेच मनोरुग्ण दिसायला बोलायला सगळे चांगले असतात, म्हणजे व्यवस्थित कपडे घालणार, समाजात व्यवस्थित वावरणार, इथून कुठे जायचंय ते ते व्यवस्थित करणार, ट्रॅव्हल करू शकणार, बोलू शकणार, पण त्यांच्या मनामध्ये एक विशिष्ट घर केलेलं असतं ज्याला आम्ही डिल्युजन म्हणतो, ज्याला शंका कुशंका म्हणतात.
हम्म. हम्म.
म्हणजे त्या शंका कुशंकामध्ये त्यांचं एक वेगळं विश्व निर्माण केलेलं असतं. म्हणजे उदाहरणार्थ त्यांचं असं विश्व झालेलं आहे की अरे जगात काहीतरी कॉन्स्पिरसी चाललेली आहे आणि ह्या कॉन्स्पिरसीच्या थ्रू लोकांना वेगवेगळं बनवण्यात येतं.
हम्म.
म्हणजे माझ्याकडे एक असा पेशंट होता की त्याला असं वाटायचं की आपल्या सगळ्या पृथ्वीवर एक मोठी चकती ठेवलेली आहे आणि त्या चकतीनुसार त्याला ऍक्टिव्हेट केलं की माणसाला कुत्रे बनवतात आणि असेच कुत्रे कुत्री बरंच इकडं उदयास आलेले आहेत.
हम्म. बरं.
म्हणजे हा आता तुम्ही आम्ही जर जेव्हा विचार केला तर हे शक्य आहे का? अशक्य आपल्याला वाटतं, पण त्याला ते खरं आणि शक्य वाटायचं आणि त्याच्या बाबतीत त्याला मेसेजेस येतात असंही त्याला वाटायचं.
हो.
ओके, आता हे त्याच्याशी बोलल्यावर आपल्याला हे लक्षात येतं की त्याच्या डोक्यात काय चाललेलं आहे.
हम्म.
पण अदरवाईज हा मनुष्य चालायला, बोलायला, फिरायला, वागायला, जेवायला व्यवस्थित वाटायचा, पण एक भ्रमाच्या जगात तो जगत होता आणि त्याच्या दृष्टिकोनातून ते खरंच होतं.
हम्म.
तर तसं आता ह्या व्यक्तीचं मुलांच्या बाबतीत असा काही भ्रम आहे का आणि त्या भ्रमाच्या पोटात त्यांनी काही केलेलं आहे का किंवा अजून काही कारण आहेत, हे आपल्याला जाणून घेणं महत्वाचं आहे.
हम्म. बरोबर. ठीक आहे. शैलेश उमाटेजी, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.